तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. तर खूप दिवस झाले विचार करत होती की व्हेज व्हेज बिर्याणी बनवेल बनवेल, पण काय मुहूर्तच लागत नव्हता. तर आज फायनली ठरवलं, काहीही झालं तरी आज व्हेज बिर्याणी बनवायचीच. तर चला तर आता आपण किचनमध्ये आलोच आहोत, तर आता व्हेज बिर्याणीला सुरुवात करूया. तर इथे मी हे सोया चंक घेतलेले आहेत. तर इथे मी एक छोटा कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे सोया चंक ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे सोया चंक ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी ॲड करून आपल्याला हे जे सोया चंक आहे चांगले एक ते दोन पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून घेतल्यानंतर यातला पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण, कारण तुम्हाला एवढंच सांगेल की ना, हे जे सोयाबीन आहेत आपण दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आणि जेव्हा यातलं पाणी काढून पूर्ण हे कोरडे म्हणजे पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, तर हे त्यानंतरही छान मस्त असे मऊ आणि सॉफ्ट होतात. फक्त आपल्याला पंधरा ते वीस मिनटं झाकण लावून साईडला ठेवावं लागतं. आणि बिर्याणीमध्ये आपल्याला हे जे सोयाचंक आहे ते जास्त असे सॉफ्ट किंवा मऊ नाही शिजवायचे, म्हणून मी यामध्ये पाणी ॲड नाही केलेला, फक्त हे सोयाचंक स्वच्छ धुवून साईडला ठेवून घेतले ठेवून दिलेले आहेत. आता इथे मी एक कांदा आणि इथे मी छोटे छोटे म्हणजे बेबी पटॅटोज घेतलेले आहेत, म्हणजे छोटे बटाटे घेतलेले आहेत. आता माझ्याकडे मोठे बटाटे होते, पण त्या मोठ्या बटाट्यांमध्ये हे छोटे छोटे बटाटे होते, म्हणून ठरवलं चला आज या छोट्या बटाट्यांचा वापर करूया. तर इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि एका बटाट्याचे मी अशा पद्धतीने दोन भाग केलेले आहेत. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेल की जे मी सोयाचंक घेतलेले आहेत, आता माझ्याकडे छोटे सोयाचंक होते, म्हणून जर तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही ते पाण्यामध्ये भिजून आणि त्यातलं सगळं पाणी काढून तुम्ही एका सोयाबीनचे म्हणजे सोयाचंकचे तुम्ही दोन किंवा तीन भाग करू शकतात. तर इथे मी वारणा दही घेतलेला आहे आणि तो जो दही आहे तो दही एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि छान फेटून घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट सांगेल की बिर्याणी करताना आपल्याला आंबट दही अजिबात घ्यायचा नाही आणि एकदम फ्रेश दही घ्या. तर इथे मी हे अगदी दुकानामध्ये अगदी दहा रुपयाची एक छोटी डबी भेटते, मी तीच घेतलेली आहे वारणा दही. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, मीठ, हळद, गरम मसाला आणि ते जी लाल तिखट असते जी डेली यूजसाठी मी जे वापरते ती ॲड केलेली आहे. आणि इथे मी दोन चमचे बिर्याणी मसाला वापरलेला आहे. आता हा जो बिर्याणी मसाला आहे तर मी गावावरून येताना आगरी शाही बिर्याणी मसाला आणला होता, म्हणून ठरवलं चला आज आपण बिर्याणी करूया, कारण मसाला नवीन आहे तर मसाला म्हणजे मसाला या मसाल्यापासून बिर्याणी कशी लागते हे तर टेस्ट करायलाच हवी नाही का. तर इथे मी दोन चमचे बिर्याणी आगरी शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि इथे मी एक वाटी भरून फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही ॲड करू शकता. तर तुम्ही इकडे बघू शकता आपले हे जे सोयाचंक आहे छान मस्त मऊ झालेले आहेत. आणि <clears throat> जर तुम्हाला मोठे सोयाचंक ॲड ॲड करायचे असतील तर तुम्ही मोठेसुद्धा सोयाचंक ॲड करू शकता. पण एवढंच सांगते की ॲड करताना पूर्णपणे या सोया सोयाचंकमधलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी सो सोयाचंक ॲड केलेले आहेत, त्यानंतर बटाटा ॲड केलेला आहे, कापलेला कांदा ॲड केलेला आहे, त्यानंतर फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहेत. आणि त्यानंतर माझ्याकडे जो खडा मसाला होता तो मी खडा मसाला यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्या घरामध्ये ज्या ज्या वस्तू अवेलेबल होत्या मी त्या वस्तूंपासूनच बिर्याणी मसाला सॉरी बिर्याणी करायला लावलेली आहे. तर इथे आपण सोयाबीनची बिर्याणी करतोय. तर आता हे सगळं ह्या सगळ्या भाज्या एकत्र एकजीव करून झाल्यानंतर आपण जी पेस्ट केली होती ती पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे. आणि त्यानंतर छान मस्त आपल्याला हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या भाज्या आपल्याला मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत. आता मॅरिनेट करून झाल्यानंतर झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला या भाज्या साईडला ठेवायच्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता, त्याचबरोबर इथे मी आलं, लसूण आणि इथे टोमॅटो मी असं टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण आता याची पेस्ट करणार आहोत. इथे ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपला टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे एक ते दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही विचार करत असाल की अरे ही पेस्ट कशासाठी, तर खरं म्हणजे ना वेज बिर्याणी जर तुम्ही करत असाल तर तुम्ही अशा पद्धतीची ही पेस्ट म्हणजे नक्की करून बघा. तर काय होतं माहिती आहे का, याच्यामुळे ना बिर्याणीला खूप छान मस्त चव येऊन जाते. तर मी हे ग्राइंडरच्या भांड्यामध्ये छान मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. आता आपल्याला बिर्याणी करण्यासाठी आपल्याला स्टीम राईस करून घ्यायचा आहे. तर <clears throat> माझा हा जो कुकर आहे तर तुम्ही त्या कुकरचं झाकण बघू शकता, थोडंसं काळं काळं पडलेलं आहे. तर गेल्या वर्षी थंडीमध्ये मी त्याच्यामध्ये काय बोलतात ते, थंडीमध्ये आपण एक पदार्थ करतो, मी तो त्या पदार्थाचं मला नावच आठवत नाही आहे, पोपटी, सॉरी पोपटी. तर त्या कुकरमध्ये मी पोपटी केली होती, तर तो कुकर ना थोडासा काळपट झालेला आहे. तर ओके, पण मी तो जो कुकर आहे तो मी खरं शक्यतो स्टीम म्हणजे राईस किंवा बटाटे स्टीम करण्यासाठीच तो मी यूज करते. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे दोन कुकरचे डबे घेतलेले आहेत आणि अगदी छोटी वाटी म्हणजे मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. आणि आता त्या माझ्या कु जो कुकर आहे त्या कुकरमध्ये एक छोटा डबा आणि एक मोठा डबा असा मावतो. तर मी मोठ्या कुकर मोठ्या कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी तांदूळ आणि छोट्या कुकरच्या डब्यामध्ये मी अर्धी वाटी तांदूळ ॲड केलेले आहेत. आता हा जो तांदूळ आहे तो हा बिर्याणी बासमती तांदूळ आहे. तर एवढंच सांगेल की आता आपल्या याच्यामध्ये हा जो तांदूळ आहे हा तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे आणि ऑइल ॲड करून ऑइल ॲड करून छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला इथे एक लिंबू घ्यायचा आहे आणि दोन्ही डब्यांमध्ये अर्धा अर्धा लिंबू लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता याच्याने होतं काय माहिती आहे का, आपण याच्यामध्ये लिंबू ॲड केलेला आहे, आपला जो बासमती राईस आहे तो छान मस्त असा मोकळा होईल. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी ॲड करताना लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. जेव्हा आपण बासमती राईस करतो ना तेव्हा पाण्याचं प्रमाण कमी ठेवा, म्हणजे फक्त तांदूळ बुडेपर्यंतच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आता या दोन्ही डब्यांमध्ये मी मॅगी क्यूब ॲड करणार आहे, कारण या मॅगी मॅगी क्यूबमुळे या बिर्याणीला खूप छान मस्त चव येऊन जाते. आता ही जी बॅग ही जी मॅगी क्यूब आहे तर ही डी डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल असते आणि ही जी मॅगी क्यूब आहे तर ही व्हेजिटेबल मॅगी क्यूब आहे. आता ही जी ही जी मॅगी क्यूब आहे तर ही म्हणजे शक्यतो राईससाठी वापरली जाते, म्हणजे जसं की खिचडी भात किंवा जिरा राईस, बिर्याणी, व्हेज पुलाव, म्हणजे भाताचा कुठलाही प्रकार असू द्या, त्या त्यामध्ये ही व्हेज बिर्या व्हेज मॅगी क्यूब यूज के म्हणजे वापरली जाते. आणि हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर ॲड करू शकतात, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे जो छोटा डबा आहे त्या छोट्या डब्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे, कारण मला व्हाईट राईस आणि येल्लो राईस असा मला असा हवा आहे, म्हणून जो छोटा डबा आहे त्या छोट्या डब्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे. किंवा तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर तुम्ही फूड कलरसुद्धा ॲड करू शकतात. आता हे दोन्ही डबे अशा पद्धतीने आपल्याला या कुकरमध्ये ठेवायचे आहेत. या कुकरमध्ये मी आधी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि एक जाळीची प्लेट खाली ठेवलेली आहे आणि एक लिंबाची फोड खाली ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मी हे दोन्ही भाताचे जे डबे आहेत त्या कुकरमध्ये ठेवून मोठ्या गॅसवरती मी फक्त एकच शिट्टी काढून घेतलेली आहे. जर तुम्ही बासमती राईस जर तुम्ही कुकरमध्ये स्टीम करत असाल तर फक्त एकच शिट्टी द्या, एकाच शिट्टीमध्ये हा जो बासमती राईस आहे तो शिजतो. जर जास्त शिट्ट्या दिल्या तर आपला जो बासमती राईस आहे तो म्हणजे बिर्याणी बासमती राईस तो खूप मऊ होऊन जाईल असं आहे. तर आता इथे आपल्याला एका साईडला कढई ॲड करायची आहे, कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइल आणि आणि कढईमध्ये ऑइल ॲड केल्यानंतर थोडंसं जिरं ॲड करायचं आहे. आणि आपण जी पेस्ट तयार केली होती कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण, टोमॅटो, ती पेस्ट ॲड करायची आहे. छान व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्हाला मगाशी थोडासा आवाज आला असेल, तर ॲक्च्युली ना माझा जो दुसरा मोबाईल आहे तर मी तो एडिट करत होती, तो व्हिडिओ मला एडिट करायचा होता. एडिटिंग पूर्ण झाली, अपलोडिंग पूर्ण झाली आणि अपलोडिंग पूर्ण झाली ना की असा म्हणजे आपलं ॲडचा आवाज येतो. तर ठीक आहे, ओके. तर तुम्ही बघितलं असेल इथे पाच मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. इथे बऱ्यापैकी असा ऑइल सुटलेला आहे. आता आपण ज्या भा भाज्या मॅगिनेट करून ठेवल्या होत्या त्या यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि त्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तो पाणीसुद्धा ॲड केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला या सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहोत पूर्ण भाज्या बुडेपर्यंत आणि छान मस्त या भाज्या आपल्याला शिजवून द्यायच्या आहेत. तर तुम्हाला एवढंच सांगेल की आधी पहिले तुम्ही ना मोठ्या गॅसवरती पाच मिनटं छान मस्त एक उकळी आणून द्या आणि त्यानंतर गॅस बारीक करा आणि त्यानंतर मग झाकण ठेवून मंद आचेवरती छान मस्त ह्या भाज्या तुम्ही शिजवून द्या. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ही जी ग्रे हे पंधरा ते वीस मिनटामध्ये ही भाजी शिजते. आता सोयाबीन आणि फ्रोझन वाटाणे पटकन शिजतात. आता जास्त हार्ड म्हणजे काय तर बटाटा. तर पंधरा ते वीस मिनटामध्ये हा बटाटा पण शिजतो, म्हणून आपल्याला वीस मिनटं छान मस्त मंद गॅसवरती वाफ द्यायची आहे आणि छान मस्त आपल्याला ग्रेव्हीसुद्धा हवी आहे बिर्याणीसाठी म्हणून. आणि ह्या वीस मिनटामध्ये आपल्याला पाच पाच मिनटांनी छान मस्त ती भाजी आपल्याला सतत म्हणजे फ्राय करून घ्यायची आहे स्पूनच्या साहाय्याने. आता तुम्ही बघू शकतात की माझा स्टीम राईस तयार झाला होता, येल्लो आणि व्हाईट. तो स्टीम राईस मी त्याच्यामध्ये मी ऑइल ॲड करून तो स्टीम राईस छान मस्त मोकळा करून घेतलेला आहे. आता इथे मला ड्रायफ्रूट आणि एक कांदा तळून घ्यायचा आहे. तर इथे मी छोटा इथे फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. आता सर्वप्रथम आपण याच्यामध्ये हे जे किसमिस आहे ते तळून घेऊया. किसमिस तळून झाले की आपण याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहेत ते आपण तळून घेऊया. तर इथे मी बदाम तळून घेतलेले आहेत. बदाम तळून घेतल्यानंतर आपण इथे काजू ॲड करूया, काजू तळून घेऊया. आणि हे जे ड्रायफ्रूट आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, कमी जास्त तुम्हाला जसं हवं त्यानुसार. आता इथे सर्वात शेवटी आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. हा कांदासुद्धा मी छान मस्त असा आडवा कट करून घेतलेला आहे आणि छान मस्त अगदी कांदा बोलतात ना ते जसं आपण कांदा तळून कसा काढतो किंवा पूर्णपणे मऊ होईपर्यंत छान मस्त आपल्याला हा कांदा मऊ आणि असं थोडा हलका असा कुरकुरीत होईपर्यंत या तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा त्याचबरोबर ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत. आता इथे बिर्याणी बोलल्यानंतर रायता हवाच नाही का? तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये आपल्याला कांदा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, तर इथे मी एक टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला चवीनुसार अगदी अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे. छान सगळं व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे मी वारणा दही घेतलेला आहे.
तर तो सुद्धा दही आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा रायतासुद्धा तयार झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की तुम्ही इथे हा जो रायता आहे तर तुम्ही बुंदी रायतासुद्धा करू शकता, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार, किंवा तुम्ही नुसतं दही फेटून त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ आणि जिरा पावडर ॲड करून तसंही तुम्ही नुसतं सिंपल पद्धतीने तुम्ही दही करू शकता रायत म्हणजे रायता म्हणून. तर तुम्ही इथे बघू शकतात वीस मिनटं झालेले आहेत. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला व्हेज बिर्याणीसाठी जशी ग्रेव्ही हवी होती तशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपल्याला ही भाजी थोडा वेळ थंड होऊन द्यायची, अगदी एक म्हणजे पाच ते सात मिनटं, कारण थोडी गरम आहे म्हणून. तर आता आपण इथे छान मस्त थर लावायला सुरुवात करूया. तर त्याच कढईमध्ये मी इथे खाली पूर्णपणे भाजी आहे आणि व वरती मी आधी व्हाईट राईस, त्यानंतर येल्लो राईस ॲड केलेला आहे आणि सर्वात शेवटी मी व्हाईट राईस आणि येल्लो राईस छान मस्त मिक्स केला आणि तो ॲड केला वरतून. आणि त्यानंतर इथे जो आपण तेलामध्ये कांदा फ्राय केला होता तो छान मस्त असा स्प्रिंकल करायचा आहे. तो स्प्रिंकल करून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे डेकोरेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी किसमिससुद्धा ॲड केलेला आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला ही कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता इथे फायनली आपली कोथिंब व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला त्यातल्या त्यात समजा जर तुम्हाला वाटत असेल की हिला अजून एक वाफ द्यायला हवी तर तुम्ही तवा ठेवू शकता. तवा गरम करून घ्या, नंतर गॅस बारीक करा आणि मंद गॅसवरती तुम्ही ही कढई त्या तव्यावरती ठेवा आणि अगदी दहा मिनटं तुम्ही त्या वाफ म्हणजे बिर्याणीला तुम्ही वाफ देऊ शकतात. तर इथे आपली बिर्याणी तर तयार झालेली आहेच. तर आता इथं आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये मी ही बिर्याणी ॲड केलेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की माझ्या मुलाला बिर्याणी खूप आवडते. तर तो मी जेव्हा बिर्याणी करत होते ना तर माझा मुलगा मला येऊन सतत विचारत होता, मम्मी झाली का गं बिर्याणी, मम्मी झाली का गं बिर्याणी, मला भूक लागले. आणि जेव्हा मी त्याच्यासाठी असा काही नवीन पदार्थ करते ना तर तो खूप उत्सुक असतो, खूप एक्सायटेड असतो की मम्मी कधी करते आणि कधी मला खायला भेटतं. तर आणि त्याचबरोबर मी थोडी ग्रेव्हीसुद्धा साईडला ठेवली होती. जेव्हाही तुम्ही बिर्याणी करता तर त्या बिर्याणीमध्ये थोडी तुम्ही ग्रेव्ही साईडला ठेवा, कारण ती ग्रेव्हीसुद्धा बिर्याणीबरोबर खायला खूप मस्त आणि छान लागते. आणि या बिर्याणीसोबत रायता नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे ज्ञानेशसुद्धा आलेला आहे आणि तो येऊन डायरेक्ट ओट्यावरतीच बसला आणि बोलतो, मम्मी प्लीज मला दे ना गं. तर त्याने टेस्ट केलेला आहे आणि त्याला बिर्याणी एवढी आवडली ना, तर तो बोलला मम्मी खूप छान आहे आणि त्याने तो ताट उचलून त्याने खायला सुरुवात केली. तर आज तर मी तुम्हाला आता मी टेस्ट करून दाखवणार आहे. तर ही बिर्याणी एवढी अप्रतिम लागते ना, म्हणजे अगदी आपण सिम्पल अशा पद्धतीने केलेली आहे, तर एवढी सुरेख आणि एवढी अप्रतिम लागते ना, नक्की ट्राय करा. कारण आपण आपण या बिर्याणी करताना जे मसाले वापरलेले आहेत, जसं की आगरी शाही मसाला, आगरी शाही बिर्याणी मसाला आणि आपण जे पेस्ट केली होती ग्रीन पेस्ट, हिरवी चटणी केली होती, त्याच्यामुळे खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. चला तर बाय बाय.